श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जेवताना तुमच्या पण ताटात केस निघतात का? मग चला तर यामागं कोणते संदेश आहेत किंवा कोणते संकेत आहेत ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, बऱ्याच जणांच्या ताटात जेवताना केस निघतात. मग ताटात जर केस आला तर आपल्याला ते जेवण अन्न खावंसं वाटत नाही आणि बऱ्याच वेळेस काय होतं, एकाच व्यक्तीच्या ताटात ते केस निघत असतात, बाकी इतर कुणाच्या ताटात नाही जरी निघले तरी त्या व्यक्तीच्या हमखास केस ताटात हे निघत असतात. मग यामागं कोणते संकेत असतात, चला तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. आपण जेवण करताना काय करतो, जेवणात जर केस आला तर आपण नेहमी काय करतो, केस बाजूला काढतो आणि ते जेवण करत असतो, म्हणजे ते अन्न आपण खात असतो. परंतु वास्तुशास्त्रानुसार आणि ज्योतिषशास्त्रानुसार ताटामध्ये केस येणं यामागे काहीतरी वेगळंच कारण सांगितलं आहे. हे कारण तुमच्या परिस्थितीचे शुभ किंवा अशुभ संकेत हे देत असतात. तर चला पाहूया ते शुभ आणि अशुभ संकेत कोणते आहेत ते आपण आता पाहूया. आपण खूप कष्ट आणि मेहनत करून अन्न कमवत असतो आणि ते चार घास पोटात पडावे यासाठी खूप मेहनत करून अन्नग्रहण हे करत असतो. पण कधी कधी आपण जेवायला बसलो की ताटात केते केस येतो, मग आपण तो केस काढून टाकतो, बाजूला करतो आणि जेवण करतो किंवा दुसऱ्या ताटात वाढून घेतो, नंतर आपण जेवण करतो. पण आपण म्हणतो घरात केस विचारल्याने ताटात केस आला तर काय होईल, आपण ल त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. पण नेहमी घरातील एकाच व्यक्तीच्या जर ताटामध्ये केस असेल तर हा एक संकेत असतो की ती व्यक्ती आजारी पडणार आहे, त्या व्यक्तीची तब्येत बिघडू शकते असा सुद्धा संकेत असू शकतो. आपण जेवण करत असलो आणि आपल्या ताटात चुकून कोणाचा पाय लागला तर ते जेवण दारिद्र्य आणणारे असते. असे जेवण कधीही करू नये, कारण पाय लागलेले भोजन खाल्ल्यास आपल्याला दरिद्री येते असं सुद्धा सांगितलं जातं. आपण जर जेवण करीत असलो आणि ताटाला कोणी ओलांडले तर ते भोजन कधीही पक्ष्यांना टाकावे, असे जेवण करू नये असं सुद्धा सांगितलं जातं. कारण असे जेवण खाल्ल्याने भोजन मानले जात नाही, त्यामुळे आपलं मनही अशुद्ध होतं. त्यामुळे बघा, पूर्वीची माणसं म्हणायचे की ताट हे ओलांडू नये, तर त्याचं मागं हे कारण आहे. शास्त्रानुसार व्यक्तीने नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून अन्न खावे. असे केल्याने व्यक्तीसाठी अन्न अधिक फायदेशीर होते. त्याचबरोबर दक्षिण दिशेला खाल्लेले अन्न भूताचे मानले जाते आणि पश्चिमेकडे खाल्लेले अन्न हे रोग वाढत असते. जेवण करताना सुरुवातीचा घास पूर्वजांच्या नावाने बाजूला काढून ठेवावा. शेवटी तो घास परत ताटात ठेवून ते ताट बेसिंगमध्ये ठेवू शकता. एका ठिकाणी बसून पोटभर अन्न जेवण करावे. जेवताना वारंवार उठबस केल्याने सुद्धा धनाचा नाश होतो असं सांगितलं जातं. टाकून दिलेले अन्न पुन्हा खाऊ नये, यामुळे आयुष्य कमी होतं. भुकेपेक्षा जास्त जेवू नये. कोणालाही उष्ट जेवण खालू खाऊ घालू नये आणि कोणाचेही उष्टे जेवण घेऊसुद्धा नये.
खरकट्या तोंडाने कुठेही जाऊ नये, म्हणजे काहीतरी खाल्ले तर त्यावर थोडेसं पाणी अवश्य प्यावे. जेवण शांत आणि आनंद मनाने करावे. जेवणात काही कमतरता असल्यास त्या जेवणाला नावं ठेवू नये. पती व पत्नी जर का एका ताटात जेवण करत असतील तर ते अशुभ असते. पती पत्नीचे एका ताटात जेवणे म्हणजे मद्यपान करण्यासारखे आहे आणि त्या व्यक्तींच्या आयुष्यावर दुष्परिणाम होतो असं सुद्धा सांगितलं जातं. आणि जर जेवण करताना केसाचा गुच्छ जर जेवणाच्या ताटात आला तर असे समजावे की त्या व्यक्तीवर खूप मोठे संकट येणार आहे, खूप मोठ्या संकट येण्याची ही धोक्याची घंटा आहे असं सुद्धा सांगितलं असतं. मुलगी जोपर्यंत वडिलाच्या घरी आहे तोपर्यंत मुलीने वडिलांसोबत ताटात जेवण करावे. त्यामुळे पित्याचा कधीही अकाली मृत्यू होत नाही, मृत्यूपासून संरक्षण होते असं सुद्धा सांगितलं जातं. म्हणूनच जोपर्यंत मुलीचे लग्न होत नाही तोपर्यंत मुलीने तिच्या पित्यासोबत बसूनच जेवण करावे. कधीही इतरांच्या वाटणीचे आपण खाऊ नये, स्वतः खाऊ नये. असं आपण स्वतः खाल्ल्यास आपल्याला दारिद्र्य येते. जसे की सुदाम्याने भगवान श्रीकृष्णाच्या वाटणीचे चणे चुपचापपणे खाऊन घेतले आणि त्याला घोर दारिद्र्याचा सामना करावा लागला. आपल्या भोजनातील पशुपक्षी यांचा भाग त्यांना काढून द्यावा, आपण ग्रहण नंतर ग्रहण करावे. त्यांच्या वाटेचे अन्न आपण कधीही खाऊ नये. सर्वांना वाटून मिसळून भोजन केल्यास आपल्याला त्याचे पुण्य मिळते आणि लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते असं सुद्धा सांगितलं जातं. वास्तुशास्त्रानुसार तुटलेल्या फाटलेल्या ताटामध्ये जेवण करणे अशुभ मानले जाते, त्यामुळे आपल्याला दुर्भाग्य येण्याचे संकेत आहे. आपल्या जीवनात दुःख दारिद्र्य प्रवेश करू शकतो. एकादशीच्या दिवशी कधीही तामसिक अन्नाचे सेवन करू नये असं सुद्धा सांगितलं जातं. उत्तर दिशेला मुख करून जेवल्यास सन्मान आणि पूर्व दिशेला मुख करून जेवल्यास प्रसिद्धी मिळते. एकादशीच्या दिवशी मांसाहार तसेच मद्यपान करू नये. सात्विक अन्नाचे सेवन करावे. जेवणाची नासाडी करू नये. अन्नाचा दुरुपयोग करू नये हे चुकीचं मानलं जातं. अन्नात ताटात अन्न कधीही उष्ट ठेवू नये, त्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी टिकत नाही असं सांगितलं जातं. तेवढेच अन्न ताटात घ्या जेवढे तुम्हाला खायचे आहे, त्यामुळं ताटात अन्न उष्ट ठेवू नका असं सुद्धा सांगितलं जातं. काही लोक जेवण झाले की लगेच त्याच ताटामध्ये हात धुतात, असे करणे चुकीचे आहे. हा माता अन्नपूर्णेचा अपमान आहे, त्यामुळे अन्नपूर्णा माता नाज नाराज होते. आपले जेवण झाले तरीही सर्वजण उठल्याशिवाय आपण ताटावरून उठू नये, असे केल्याने आपले पितर नाराज होतात आणि आपल्याला पितृदोष लागतो. जेवण झाले की ताटात हात धुणे वास्तुशास्त्रानुसार निषिद्ध मानले जाते. आपल्या योनीतील जीवांचे रक्षण होत नाही, म्हणून जेवण झाले की त्यात थोडे पाणी टाकून ठेवावे, हात दुसरीकडे धुवावा. ताटात अन्न धुतल्याने अन्नाचा अपमान होतो असं सांगितलं जातं. जेवणाची सुरुवात करताना ओम शांती या मंत्राचा जप करावा. मंत्राचा जप केल्यानंतर सर्व देवतेचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि सर्वजण खुश होतात आणि प्रसन्न होतात असं सांगितलं जातं. आपल्याला मंत्र येत नसेल तर जेवणाला सुरुवात करण्यापूर्वी भगवंताचे नामस्मरण करावे की हे भगवंता, तुझ्या कृपेमुळं आज मी पोटभर जेवत आहे.
त्यामुळे आपल्याला भगवंताची कृपा आपल्यावर राहते. जेवण करण्याला बसण्यापूर्वी सर्वात आधी भगवंताला नैवेद्य दाखवा, म्हणजे ते अन्न र राहता प्रसाद बनतो आणि प्रसाद ग्रहण केल्याने आपल्याला कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. भगवंताला न चुकता दररोज नैवेद्य दाखवल्यास आपल्या घरात धनधान्याची बरकत होते असं सुद्धा सांगितलं जातं. कोणत्याही प्रकारची कमतरता भासत नाही. बिछाण्यावर बसून कधीही जेवण करू नये, त्यामुळे त्या व्यक्तीला रोगाचा सामना करावा लागतो. आपण जर बिछाण्यावर बसून जेवण करण्याची वेळ असेल तर नेहमी जमिनीवर आसन टाकून त्यावर बसून जेवण करावे. जेवण करताना कधीही चप्पल घालू नये. जेवण करताना कधीही कोणाला उठवू नये. जीवनात त्याने दुर्भाग्य येते. जेवण करताना घरातील कर्ता पुरुषात अथवा कर्ता स्त्री जेवण करत असताना इतर चिंताजनक विषयावर चर्चा करून त्यावर नाराज करू नये. सुरुवातीला त्यांना शांतचित्ताने जेवण करून द्या, नंतर अशा गोष्टीवर बोलावे ज्यामुळे जेवणाचा अपव्यय होणार नाही.
चला तर आता आपण पाहूया की ताटात केस निघणे हे शुभ संकेत आहेत की अशुभ संकेत आहे, यामागे कोणते शास्त्रीय कारण आहे का? चला तर ते मग आपण पाहूया. जेवताना केस येणे ही एक सामान्य घटना आहे जी सहसा केस धुताना, विंचरताना किंवा स्वच्छतेअभावी होते. परंतु काही वेळा यामागे पितृदोष किंवा पोषक तत्वाची कमतरता यासारख्या गोष्टी सुद्धा असू शकतात. जर वारंवार असे होत असेल तर स्वच्छतेची काळजी घेणे, केसाची निगा राखणे आणि पौष्टिक आहाराचा आहारात समावेश करणे आवश्यक आहे. तसेच काही धार्मिक किंवा शास्त्रीय उपायांचा सुद्धा विचार केला जाऊ शकतो. चला तर पहिलं पाहूया वैज्ञानिक कारण कोणतं आहे. पहिलं आहे स्वच्छतेचा अभाव. केस धुताना किंवा विंचरताना केस अंगावर पडू शकतात आणि ते नकळत जेवणात सुद्धा जाऊ शकतात. दुसरं आहे पोषक तत्वाची कमतरता. शरीरात जीवनसत्वे आणि खन खनिजांची कमतरता असल्यास केस कमकुवत होतात, तुटतात, त्यामुळे ते जेवणात येऊ शकतात. अनुवांशिकता आणि हार्मोन्स बदल. काही वेळा अनुवांशिक किंवा हार्मोन्स बदलामुळे सुद्धा केस गळतीही होत असते. मागे काही शास्त्रीय किंवा धार्मिक कारणे आहेत का? चला पाहूया. पहिला आहे पितृदोष. काही शास्त्रीय मान्यतेनुसार जेवणात वारंवार केस येणे हे पितृदोषाचे संकेत असू शकतो. या दोषाच्या निवारणासाठी उपाययोजना केल्या जाऊ शकतात. दुसरा आहे अन्नपूर्णेचा अपमान. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि त्यात केस येणे हे अन्नाचा अपमान मानले जाते असे सुद्धा शास्त्र सांगते. आता काय करावे, यावर उपाय काय? तर सर्वप्रथम आहे स्वच्छतेची काळजी घ्या. केस धुताना किंवा विंचरताना ते पडणार नाहीत याची काळजी घ्या. जेवण तयार करताना आणि वाढताना केसाची स्वच्छता तुम्ही आवश्यक. आहारात सुधारणा करा, जसे की आहारामध्ये आपल्या आवळा, रताळे, हिरव्या भाज्या, कढीपत्ता आणि ड्रायफ्रुट्स यासारख्या पौष्टिक पदार्थाचा समावेश करा.
तिसरं काय आहे? तणाव कमी करा. तणाव कमी केल्याने केस गळती कमी होण्यास मदत होते. धार्मिक उपाय कोणता? तर जर तुम्हाला वारंवार ताटात केस येत असतील तर पितृदोषाशी संबंधित उपाय तुम्ही करू शकता किंवा जेवण वाढताना केस बांधून ठेवणे आणि जेवताना शांत राहणे यासारख्या सुद्धा गोष्टी करू शकतात. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही ज्योतिषीय शास्त्रांचा सल्ला सुद्धा घेऊ शकतात. चला तर आज ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.